नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मुंबईमध्ये एक घेतली बैठक झाली. त्यानंतर आज आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करताय. नेमकं कालच्या भेटीत आणि आजच्या बैठकीत काय संदर्भ आहे?
काल अचानक पवार साहेबांच्या निरोपाला भेट घेण्याचा संधी मिळाली पवार साहेबांची. पवार साहेबांनी त्यांचे काही विचार सांगितले, काही त्यांच्या भविष्यातले जे काही धोरणं सांगितली. आज पवार साहेबांनी अनेक युवकांना महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांना आमदार खासदार होण्याची संधी मिळाली. अनेक कार्यकर्ते, सर्वसामान्य कार्यकर्ते पवार साहेबांनी मोठे केलेले आपण पाहिले आहे. आणि आज सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेण्यासाठी आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व जनसेवा संघटना एक सामाजिक संघटना आहे, पण या संघटनेतला कार्यकर्ता आज जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पक्षामध्ये काम करताना आपण पाहतो. आणि अशा सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेऊन एक कुठला तरी निर्णय, शेवटी कुठेही समाजकार्य करत असताना, विधायक कार्य करत असताना राजकीय पाठबळ फार महत्त्वाचं असतं. आणि तेच पाठबळ म्हणा की एक आधार जनसेवेच्या माध्यमातून जनसेवी कार्यकर्त्यांना मिळू शकतो का, हा एका विचार घेण्यासाठी मीटिंग बोलवली.
दादा, पप्पासाहेब असताना पप्पासाहेब बी जे बी जे पीमध्ये खासदार झाले पहिल्यांदा प्रवेश करून, त्यानंतर पप्पासाहेबांना काँग्रेसमध्ये घेऊन पप्पासाहेबांना आडगळीत टाकण्याचं काम ज्या पवारांनी केलं, बारामतीकरांनी केलं, आपण आज त्यांच्याच पक्षामध्ये जाण्याची चर्चा करण्यासाठी बैठक घेतली, काय वाटतं आपल्याला? म्हणजे हे
साहेब भाजपची सोडली, ठीक आहे, पवार साहेब असं म्हणता येणार नाही. त्यांना कारणीभूत घरातले तेव्हा कुटुंब एकत्र होतं आमचं, आणि आपल्या मोठ्या भावाचा मान ठेवण्याचं काम हे स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटलांनी केलं. आणि आपल्या मोठ्या भावाचा मान ठेवून त्यांच्यासाठी त्यांनी तेव्हा खासदारकी माघार घेतली आणि काँग्रेसमध्ये तेव्हा आले. पवार साहेबांच्या शब्दाचा मान ठेवून करायचं असतं तर ते मग राष्ट्रवादीतच गेले असते.
आणि त्यामुळे मग पवार साहेबांवर कसं ब्लेम करता
अजितदादांचे पप्पासाहेबांचे खटके सारखे उडत होते. मग उजनीच्या पाण्याचा विषय असेल, बारामती, इंदापूर, पुणे जिल्ह्यामध्ये आपण पण त्याच्यासाठी आंदोलनं केलेली आहेत. मग एक विचारधारा.
<clears throat> विचारधारेचा प्रश्न नाही, तेव्हा सत्ता त्यांच्याकडे होती आणि पाणी हा नेहमीच आपल्या सोलापूर जिल्ह्याचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे. कारण सोलापूर जिल्हा आपण दुष्काळी म्हणतो आणि सोलापूर जिल्ह्याच्या पाण्यासाठी उजनी धरण बांधलं गेलं. वास्तविक उजनी धरण हे बारामाही शेतीच्या पाण्यासाठी बांधले गेले, पण आज त्या पाण्यावरती आपला हक्क किती राहिला हा प्रश्न होता. आणि त्यामुळे पाण्याच्या लढ्यासाठी प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब असतील, आम्ही असो, जनसेवा संघटनेमाध्यमातून तेव्हा अनेक आंदोलनं केली, पण ती काय कुठल्या वैयक्तिक नेत्याच्या विरोधात नव्हती. तो स तो संघर्ष पाण्यासाठी होता, अजूनही राहील, अजूनही भविष्यातही राहील. आणि मला वाटतं राजकारणामध्ये कुठल्याही मुद्द्यासाठी आपण जेव्हा झगडत असतो तो तेव्हा संघर्ष हा कुठल्या वैयक्तिक नेत्याविषयी नसतो, तो त्या एका भूमिके त्या कारणासाठी असतो की ते पाणी असेल, मग आत्ता सरकार असेल किंवा तेव्हा सरकार असेल.
दादा, आज बैठक आहे, काय चर्चा होणार आहे कार्यकर्त्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत?
आज विषय असा आहे की इतके वर्ष राष्ट्रवादीमध्ये राहून ज्यांनी सत्ता भोगली, अनेक मंत्रिपदं भोगली, मला वाटतं उद्याचे आमदारकीचा फॉ काय खासदारकीचा फॉर्म भरेपर्यंत जे अजूनपर्यंत सत्तेमध्ये राहिले राष्ट्रवादीच्या जीवावरती, पवारसाहेबांच्या आशीर्वादावरती, आज अचानक यांनी एक वेगळा निर्णय घेतला. म्हणजे भारतीय जनता पक्ष जे आजपर्यंत जातीवादी समजत होते किंवा भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये ज्यांनी संघर्ष यात्रा अकलूजमध्ये सभा घेतल्या, त्यांना आज रातोरात भाज भारतीय जनता पार्टी हा आपलाच वाटू लागला. आणि आज आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते, जे विधायक कार्यकर्ता आहेत, जे समाज कार्यकर्ता आहेत, आज आम्ही पुढं मोठं होत असताना एक प्लॅटफॉर्म शोधतोय की आमच्या भागामध्ये आम्ही काम करत असताना एक खंबीर साथ आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लाभते का. शेवटी जो तो कार्यकर्ता ज्या त्या पदावर काम करत असताना आपल्या भागामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत अडीअडचणी सोडवण्यासाठी हा प्रयत्न करत असतो. मग ते गल्लीतला सर्वसामान्य कार्यकर्ता असो की देशाचा पंतप्रधान असो. आज आम्ही पाहतोय की आम्ही या ठिकाणी कार्य करत असताना आमच्या पाठीशी आमचे काम करायला आम्हाला बळ कोण देतं, आम्हाला ताकद कोण देते, असे आमचं विचार चालू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजची ही मिटिंग बोलवली.
दादा, आज जर आजच्या मीटिंगमध्ये जर कार्यकर्त्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला तर आणि राष्ट्रवादीकडून जर संधी मिळाली तर तुम्ही रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीमधून उभारण्यास तयार आहात का?
<clears throat> रणजित सिंहांना उमेदवारी मिळणार आहे का नाही मिळणार आहे हा पुढचा प्रश्न. पण आज माझ्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांना जे भविष्यातली राजकीय वाटचाल आपल्याला करायची आहे या दृष्टिकोनातून आज कम्फर्ट लेवल जी माझ्या कार्यकर्त्यांची आहे प्रत्येक तालुक्यामधल्या ती जाणून घेण्यासाठी मी आजची ही मीटिंग बोलवलेली आहे. आणि ती कम्फर्ट लेवल जोपर्यंत मला कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत मी पुढच्या कुठल्याही गोष्टीवर बोलू इच्छित नाही.
ओके.